मंडळी नमस्कार, आपण पाहताय News Maharashtra Today वेध सत्याचा. आता मागच्या काही दिवसांपूर्वी अहमदपूरच्या भक्तिस्थळावर या महामार्गांचा लोकार्पण सोहळा रस्ते विकास मंत्री गडकरी यांच्या हस्ते करण्यात आला. ऑनलाईन लोकार्पण सोहळा आणि उद्घाटन सोहळा असं त्या कार्यक्रमाचं स्वरूप होतं. आणि ही सगळी लोकार्पण सोहळे होत असताना रस्त्याचं काम हे असं अर्धवट आपण या ठिकाणी बघू शकता. आपण आहोत आता अहमदपूर अंबेजोगाई रोडवरच्या कोपरा या गावामध्ये होत असलेल्या हा समोर बघताय आपण हा जो पूल आहे आणि त्या बाजूने हा जुना रस्ता जो खोदून ठेवलेला आहे. मागच्या जवळपास चार वर्षांपासून हा रस्ता अगदी तसाच्या तसाच आहे. जाणाऱ्या येणाऱ्या लोकांची अगदी या रस्त्यावरून तारांबळ उडते, गाडींच्या टायरची दुरावस्था, त्या गाडी चालकाच्या कमरेची दुरावस्था, या सगळ्या बाबी आणि ही सगळी आता या ठिकाणी बघतोय आपण हा तरुण या पुलाच्या वरून येतोय. हा रस्ता बंद केलेला असताना सुद्धा स्वतःच्या गाडीला अडचण होऊ नये आणि त्यानंतर कमरेला सुद्धा त्रास होऊ नये याची काळजी घेण्यासाठी पण या ठिकाणी हा धोका पत्करून, जीविताचा धोका पत्करून मंडळी या पुलावरनं खाली येत आहेत. कारण या बाजूनी जो जुना पूल आहे तो अगदी खराब आहे आणि चार चाकींना मात्र पर्याय नसल्याने चार चाकी त्याच रस्त्याने जात येत आहेत. या ठिकाणी या पुलावरून आता खाली आलेले हे वाहनधारक आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. स्वागत आहे तुमचं News Maharashtra Today मध्ये. आपण आता या पुलावरून आलात तर याच्यावरून येत असताना हा रस्ता बंद आहे, तो बंद असतानाही आता काही प्रमाणात माती बाजूला सारून हा जाण्या येण्याजोग्या मोटरसायकलला जाण्या येण्यासाठी केलेला आहे, परंतु इकडून न येता खालून न येता तुम्ही वरून आला, त्याचं कारण काय सांगाल?
खाली खड्डे आहेत, हे वाहन डबल येते, मोटरसायकल कुठं जायला लावलेलं आहे तिथून खड्डे आहेत ना खाली आणि धुरळा आहे
पूर्ण धुरळा उडू लागलेला आहे.
तर आता हा रस्ता जो जो आहे या पुलाच्या दरम्यान हा रोड कनेक्ट केलेला नाही, तो तुटलेला आहे, त्याच्या मागचं कारण या वरच्या तारा आहे.
कसा आहे. हा.
तर या तारा जोडण्या किंवा हा रस्ता जोडण्याच्या संदर्भात प्रशासनाकडे तुमची मागणी काय असणार आहे?
काय हे काढून घेऊन हे रस्ता दुरुस्त करावा ना लवकरात लवकर,
लवकरात लवकर रस्ता दुरुस्त व्हावा, त्यामुळं प्रवाशांना त्रास होणार नाही, अपघात सुद्धा होऊ शकतो.
कारण का त्याच्यामुळं प्रवाशांना त्रास होणार नाही.
तर प्रशासनानं याकडे लक्ष देण्याची गरज आहे.
आता असा धुरळा जर उठला, डोळ्यात गेल्यास मागून एखादं वाहन आलं की धडक देते.
बरं, आता तुम्ही किनगाव परिसरातले रहिवासी आहेत, या रस्ते या पुलावरती आजपर्यंत अपघात झाल्याच्या किती घटना तुम्हाला
भरपूर घटना झाल्या की असं.
भरपूर घटना झाल्या, भरपूर
रोड सुरू झाल्यापासून?
हो ना.
भरपूर. तर प्रशासनानं याकडे लक्ष द्यावं, लवकरात लवकर हे रस्ता अर्धवट जो राहिलेला आहे तो पूर्ण करून घ्यावा.
एकंदरीत अ, या वाहनधारकांची मागणी आहे हा रस्ता पूर्ण व्हावा, पुलावरून जाण्या येण्याची मुभा, गाड्या सुरू व्हाव्यात अशा पद्धतीची त्यांची मागणी आहे. कारण आता या रस्त्याने जात असताना इकडे अपघातांची संख्या हा रोड खोदून ठेवल्यापासून बरीचशी झालेली आहे आणि या गोष्टींकडे लोकार्पण सोहळा करण्याच्या अगोदर नितीनजी गडकरी यांनी या रस्त्याचं काम पूर्ण करायला हवं होतं अशी मागणी सुद्धा जनतेमधून होताना दिसत आहे. आता नेमकं कधी हा पूल वापरायला मिळतो जनतेला हे खरं तर पाहणं गरजेचं आहे. पाहत रहा News Maharashtra Today. Trisharan Mogaonkar, Ahmadpur, Latur.